गौरी गणपतीचं आगमन काल झालेलं आहे आणि आगमनानंतर घरामध्ये गौरी गणपतीची स्थापना करण्यात आली. मोठ्या आनंदी व उत्साही वातावरणामध्ये ही स्थापना झालेली आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये स्थापना झाल्यानंतर डेकोरेशन करण्यात आलेलं आहे. विविध प्रकारचे पदार्थ बनवण्यात आलेले आहे. काल देवी मुक्कामी होत्या आणि त्यांना मेथीची भाजी आणि भाकर यांचा महाप्रसाद देण्यात आला. तर आज पुरणाची पोळी आणि 21 भाज्यांचे नैवेद्य दाखवण्यात आले. तसेच मोठ्या प्रमाणामध्ये यावेळेस महिलांना हळदी कुंकाचा कार्यक्रमास बोलवले होते. त्यावेळेस महिलांनी देवीचं दर्शन घेऊन आणि देवीचे हे हस्तिमुख रूप बघून आनंद व्यक्त केला. मोठ्या प्रमाणामध्ये फळे, विविध भाज्या देवीपुढे ठेवलेल्या होत्या. तसेच डेकोरेशन इतकं सुंदर होतं की सर्वांचंच मन वेधून घेत होतं आणि या डेकोरेशनच्या साईडने सर्वत्र फोटो लावलेले होते. त्यामध्ये सर्व लाईट चमकत होते. इतकं छान होतं की खूप खूपच सुंदर असा हा देखावा दत्तनगर या भागातील श्री संतोष केंद्रे यांच्या घरी करण्यात आलेला होता. यावेळी
हां दादा, काय नाव आपलं?
विकास वानखेडे. गेले 10 वर्षापासून आम्ही गौरी गणपतीचं म्हणजे हे करतो. गौरी गणपतीचं आम्ही त्या स्थापना करतो. काल गौरी गणपतीची स्थापना झाली, त्या काल मुक्कामी होत्या. आज त्यांना जेवण वगैरे करून ते उद्या त्यांचं विसर्जन. आज त्यांना पुरणपोळीचं जेवण होतं. तसेच आम्ही सर्वांना म्हणजे जेवणाचा महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवलेला आहे खाली पार्किंगमध्ये. सर्व आमचे जे मित्रमंडळी आहे, जे काही पाहुणे रावणे आहे, ते सर्व लोक आमच्या इथे येणार प्रसादासाठी. तसेच म्हणजे गेले 10 वर्षापासून या म्हणजे आम्ही हा गौरी गणपतीचा कार्यक्रम करतो आहे. त्याच्यामध्ये 3 दिवसापासून आम्ही तयारी करतो आहे. हे मखर वगैरे करणं, लायटिंग, सर्व करंजा, लाडू यांचा सर्व काही स्वयंपाक करतो आहे.
दत्तनगर परिसरातील हिंदू, मुस्लिम सर्वच प्रकारच्या महिलांनी देखील या कार्यक्रमास हजेरी लावली होती.
होत आले गणपती महालक्ष्म्या बसवतो तर उत्साह सगळं सर्व व्यवस्थित येतात, सर्व उत्साहात कार्यक्रमाला सहभागी होतात आणि विविध प्रकारचे पदार्थ बनवतो. 2 दिवस खूप धामधूम असते. आज पाहुणचार होता, काल बसल्या होत्या आणि उद्या उठून जाणार.
विसर्जन होणार.
हा, उद्या विसर्जन होणार आहे.
चालेल. आपलं नाव काय ताई?
स्नेहल ढोकरे.
संतोष जी केंद्रे यांच्यातर्फे या गौरी गणपतीच्या आगमनामुळे महाप्रसादाचा देखील वाटप करण्यात आले. यावेळेस असंख्य भाविकांनी स्वादिष्ट अशा डाळ बट्टी, वांग्याची भाजी, बुंदीचे लाडू या जेवणाचा मनसोक्त आनंद घेतला. डाळबट्टीतील बट्टी तर खूपच सुंदर होती. अशा रीतीने हा कार्यक्रम पार पडला. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक.